मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग्समध्ये. आणि एक मिनटं, एक मिनटं, हे जरा फोकस होईना झाले. हां, तर स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आज रक्षाबंधन असल्यामुळं आज सगळेजण राखी बिखी बांधायला आलेत. आपल्याला सुद्धा एक दोन तीन राख्या बांधून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आम्ही जरा देवाला चालू, रक्षाबंधन आहे आज, गणेश कोळीसोबत आहे. आज काय पौर्णिमा आहे ना गणेश, आज पौर्णिमा असल्यामुळे जरा देवाला आलो, दर्शन घेऊया आणि जाऊया. राखी बांधलेली आहेत आपल्याला बहिणीने. तेव्हा इथं आलेलं आहे जेसीबी. आता इथनं हे तोडायला लागली ती, हे आपल्या पुढले तोडायचं आता आणि तिकडेपर्यंत तोडायचं. हे आता काढायला लागणार आहे बाजूला. आता बघू शकताय काम चालू आहे. आपल्या घरापुढे तोडायला आलेले आहेत. म्हणजे आता जरा उदमूरला चाललेलो आहे, जायला उरूस फिरायला चाललोय कुरनूरला. हे असा विषय झालाय. हे आमचं घर आहे, इथनं असं उडी मारून जायला लागते तिकडं. चढ केलेला आहे ह्याच्यावरून आम्ही जाई बघा चाललोय आता श्रावणच्या घरला. त्या आधी जेसीबी थांबले ते केलेलं आहे.
भांडी झाली.